तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मैदान झालं मथुरा फार्म चिंचाळे यांच्यातर्फे चिंचाळे केसरी. तर या मैदानात अनेक एक चढ एक अशा लढती पाहायला मिळाल्या गटा सेमीत. तर यांच्यामध्ये निर्वाद वर्चस्व पटकून एक नंबर केला ते म्हणजे चिक्याने आणि सर्जाने. कारण टॉपचे समीकरण दोन्ही पण व्हाईट गोल्ड, खतरनाक स्पीड दोघाला पण. वर टाकला तर दोन्हीचा नादच खुळा. त्यांचं समीकरण असं जुळलं, जेव्हा जेव्हा एकत्र आले तेव्हा तेव्हा खुळा एक नंबर केला. यांचा नादच खुळा मित्रांनो. तर यांच्याविषयी काल बोलणार, मालक तर बोलले हा जोड लई खतरनाक आहे. आणि बबलू चाच्याचं ड्रायव्हिंग म्हणल्यावर तर मग काय विषयच नाही मित्रांनो. खतरनाक खतरनाक स्पीड लागते मग तर गाडीला. आणि इतके स्पीड मित्रांनो गाडीला खतरनाक. सर्जा सर्जा निकालात घुसतो आणि चिक्या त्याला खूप साथ देतो मित्रांनो. चिक्या पण खूप फुलफॉर्मचा बैल आहे मित्रांनो. दोन्ही पण बाक्याचे कट्टर साथीदार. तर हा जोड कसा वाटला मित्रांनो, नक्की कमेंट करा. दोन्ही पण एका बांध्याचे एका खांद्याचे मित्रांनो.